लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळचा, नेहमीच काहीतरी चटपटीत आणि व्हरायटीदार खाण्याची इच्छा होत असते. तर आज मी तुमच्यासाठी तशीच एक रेसिपी घेऊन आली आहे. यासाठी मी 2 अंडे घेतलेले आहेत. हे मी कडकनाथचे अंडे यूज केले आहेत, तुम्ही कुठलेही अंडे यूज करू शकता. यामध्ये आता बाउलमध्ये मी 2 अंडे फोडून घेत आहे. आता अंडे फोडून झाल्यावर मी याला व्यवस्थितपणे फेटून घेणार आहे. अंड्यामध्ये प्रोटीन खूप असतं आणि हे शरीरासाठी पण खूप पौष्टिक असतं, त्यामुळे शक्यतो आम्ही 1 किंवा 2 दिवसाआड अंड्याचा समावेश हा करतोच. आता मी इथे हलवून व्यवस्थितपणे त्याला फेटून झालं आहे. त्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकलेली आहे, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि त्यामध्ये एकदम बारीक चिरलेला असा मी टोमॅटो टाकत आहे. आता हे व्यवस्थितपणे आपण मिक्स करून घेऊया. आता मिक्स झाल्यानंतर आपण थोडेसे मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी 1 टीस्पून हळद टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. आपण आपल्या तिखटाच्या आवडीनुसार ते कमी जास्त करू शकतो. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. 1 टीस्पून मी इथे धने पावडर टाकलेली आहे आणि इथे मी थोडासा चिकन मसाला टाकलेला आहे आणि इथे मी एक थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता आपण हे सर्व एकदम व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. हे इथे व्यवस्थित मिक्स होतच आहे तोपर्यंत मी गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि तो व्यवस्थितपणे गरम होऊ द्यायचा आहे. गरम झाल्यानंतर आपल्याला त्यावरती थोडंसं तेल पसरून घ्यायचं आहे. व्यवस्थित पूर्ण तव्याला लागेल असे पूर्ण तेल आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आणि आपण जे आता अंड्याचं बॅटर बनवलेलं आहे ते हळूवारपणे आपल्याला पूर्ण तव्यावर व्यवस्थितपणे टाकून घ्यायचं आहे. आता आपण हे बॅटर पूर्णपणे पसरून घेऊया, पूर्ण तवा भरेल असं. आणि ते एका साईडनी भाजत आहे तोपर्यंत आपल्याला यावर काय करायचं आहे की 2 ब्रेड घ्यायचे आहेत. मी इथे व्हीट ब्रेड पण यूज करू शकता किंवा नॉर्मल जे व्हाईट ब्रेड मिळतात ते पण यूज करू शकता. मी ते व्हाईट ब्रेड यूज केलेला आहे आणि तो आपल्याला असा व्यवस्थितपणे कोट करून उलट्या साईडनी परत ठेवायचा आहे. आणि अजून एक मी इथे ब्रेड घेणार आहे, खालून व्यवस्थित कोट करून परत त्याला उलटं करायचं आहे. आणि आता हे आपण छान असं एका साईडनी भाजून घेऊया. आता मी थोडंसं कडा काढून पाहत आहे की व्यवस्थित भाजलेला आहे की नाही. ते छान व्यवस्थित भाजलेलं आहे. आता हे नीट आपल्याला दुसऱ्या साईडला पलटून घ्यायचं आहे. मी पाहू शकते छान असं हे पलटून झालेलं आहे. आता आपल्या दुसऱ्या साईडनी ब्रेड एकदम व्यवस्थित रोस्ट होईल.
आणि omlet पण आपल्या एका साईडने भाजून झालेलं आहे. आता यावरती मी चीजचे स्लाइस ठेवत आहे 2. तुम्हाला जर जास्त हवे असेल तर तुम्ही अजून एक एक एक्स्ट्रा ॲड करू शकता. आता आपल्याला अशा प्रकारे इथे omlet दुमडून घ्यायचे आहे. छान एक साईड ब्रेडची भाजून झाली की आपल्याला अशा प्रकारे अजून एकदा दुमडायचं आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर ते एक्स्ट्रा जे omlet आले ते आपण साईडला काढू शकतो, पण मी काढलेलं नाही. तुम्ही पाहू शकता ब्रेड व्यवस्थितपणे रोस्ट झाला आहे एका साईडनी आणि दुसऱ्या साईडनी पण छान असा रोस्ट झाला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याला आपण 2 भागामध्ये डिवाइड करायचं आहे. व्यवस्थितपणे 2 भागामध्ये डिवाइड झाल्यानंतर आता मी यावर केचप टाकणार आहे. अशा प्रकारे आपलं cheese burst egg masala toast sandwich ready झालेला आहे. यामध्ये खूप सारं cheese टाकलेलं आहे आपण आणि सॉस पण टाकलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.